तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिल्याच निवडणुकीत प्रियंका गांधी यांचा 4 लाख मताधिक्याने विजय. वायनाड पोटनिवडणुकीत मिळवले राहुल गांधी यांच्यापेक्षा मोठे यश. गांधी कुटुंबियातील 3 सदस्य संसदेतील सदस्य. बहिणींची मोठी साथ, जरांगे फॅक्टर निष्प्रभ, महाविकास आघाडीची पूर्णपणे धूळधाण. शरद पवार यांचा गड अखेर ढासळला, महायुतीने जिंकल्या 58 पैकी 46 जागा. एक्झिट पोलच्या अंदाजाची एक्झिट, सर्वच अंदाज फसले. झारखंडमध्येही केवळ एकच अंदाज खरा ठरला. एक है तो सेफ है देशाचा सर्वात मोठा महामंत्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. नकारात्मक राजकारणाचा महाराष्ट्रात पराभव. मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय परस्पर चर्चेतून, मुख्यमंत्री शिंदे व फडणवीस यांची माहिती. झारखंडमध्ये सलग दुसऱ्यांदा सोरेन मुख्यमंत्री होणार. झामुमोसह इंडिया आघाडीला स्पष्ट बहुमत, भाजपची निराशा. देवेंद्र फडणवीस सहाव्यांदा विजयी. नागपूर दक्षिण व पश्चिममध्ये काँग्रेसचा दारुण पराभव. महाविकास आघाडीवर मोठी नामुष्की, विरोधी पक्षनेतेपदही मिळणार नाही. शिंदेंच्या 50 आमदारांपैकी 2 पराभूत, शहाजी पाटलांचा पराभव. शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख विजयी. रावसाहेब दानवेंचा आनंद द्विगुणित, भोकरदनमधून मुलगा तर कन्नडमधून मुलगी विजयी. राणे भावंडांना विजयी गुलाल, कोकणने सोडली शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची साथ. बांधकामाच्या खर्चात 39% वाढ, 4 वर्षात कच्च्या मालाच्या किमती वाढल्याचा परिणाम. शिंदे गटासह ठाकरे गटालाही मनसे ठरली डोकेदुखी. राज ठाकरेंच्या मनसेने नाही फोडला भोपळा, पण दोन्ही शिवसेनेच्या उमेदवारांना केले पराभूत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्रीपद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघही या नावासाठी अनुकूल, पंतप्रधान मोदी निर्णय घेणार. ठाणे एकनाथ शिंदेचे तर मुंबई भाजप आणि उद्धव ठाकरेंची. मुंबई ठाण्यात काँग्रेसने स्वतःच्या हाताने करून घेतली स्वतःची दारुण स्थिती. मुंबईत नोटाने गाठला 70,000चा आकडा, मुंबईकरांनी व्यक्त केली मतपेटीतून नाराजी. सर्वाधिक नोटा मते अणुशक्तीनगरमध्ये. सावत्र भावांना लाडक्या बहिणींनी जोडा दाखवला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. नव्या मुख्यमंत्र्यांची निवड चर्चेतून होणार. इतर राज्यातील पोटनिवडणुकीमध्येही भाजपचाच वरचष्मा. भाजप 20, काँग्रेस 7 तर तृणमूल काँग्रेसचा 6 जागांवर विजय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.